नमस्कार, आपण पाहत आहात S B N Marathi आणि मी वैष्णवी जाधव. एक नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या पालखीचे सोलापूर जिल्ह्यात आगमन. सोलापूर जिल्ह्यातलं पहिलं गोल रिंगण संपन्न. आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासन सज्ज. घातपाताच्या शक्यतेच्या पार्श्वभूमीवर सहा हजार पोलिसांचा बंदोबस्त तैनात. महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील यांची माहिती. मुख्यमंत्री म्हणतात, कर्जमाफी दिल्यानंतर शेतकरी आत्महत्या करणार नाहीत याची हमी द्या. परभणीत तूर उत्पादक शेतकऱ्यांनी ठाकरेंची गाडी अडवून मांडली व्यथा. मटका माफिया विरोधात सांगलीत जिल्हा पोलीस प्रमुखांची धडक कारवाई सुरूच. आणखीन पाच टोळ्यांवर कारवाई करून तेहतीस जणांवर हद्दपार, अकरा टोळ्या रडारवर. आणि पंतप्रधान मोदींच्या स्वच्छ भारत अभियानावर कृषिमंत्र्यांचं मूत्रविसर्जन. राधामोहन सिंग खुल्या जागेत भिंतीवर लघुशंका करताना कॅमेऱ्यात कैद.